नमस्कार. आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील या बालांनो या रे या ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे, परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे. तर मग कामे टाकुनिया, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. चपल गती हरिण किती, देखावे देखावे. तर मग लवकर धावूनिया, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.